ए वाळ ना मित्रांनो. अरे हांडा चालला माझा. ए येवा येवा, काय कसा पाऊस पडतोय खतरनाक. नाचा पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, नाच पाऊस आला, नाच पाऊस आला, नाचा नाचा पाऊस आला, नाच नाच. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता 1:15 वाजलाय. माझा आताशी ब्लॉग अपलोड झालाय, मग मी त्याच्यानंतर परत ब्लॉग शूट करायला चालू केले. तर विषय असा आहे मित्रांनो, पाऊस यायला लागला. आपण पाहिजे कसं आलं इकडं. आता बाहेर वातावरण झालं एकदम मस्त थंडगार वातावरण होईल पाऊस आल्यानंतर. हे बाय इकडं त्या तिकडे पप्पा आहे उभे, समज मंदिरात झोपेल होते ते. पण इकडं पण वातावरण काय खतरनाक दिसतंय यार मित्रांनो, लय भारी दिसतंय वातावरण. पण इकडं पण वातावरण काय खतरनाक दिसतंय यार मित्रांनो, लय भारी दिसतंय वातावरण. कसं वाजत मित्रांनो पाहिलं का, डायरेक्ट युजा कडकाडायला लागले. आता एवढं जर आलं ना लय भारी होईन यार, पाऊस जर आला ना लय मस्त. मित्रांनो पाणी काढायचं यार, आमच्या इथं गावात पाण्याचे लय मोठी बॉम्ब झाली. 2-3 दिवस झाले पाणी नाही आलं. आता वर थोडंसं पाणी शिल्लक आहे तेवढं काढून घेतो खाली, म्हणजे इथं धुणं वगैरे धुवून. आवाज व्हायला कसं येतो मित्रांनो खतरनाक. आणि इकडे बोऱ्या पण आलेला आहे. इकडे तरुण बघ काहीतरी खाते, खाऊ खाते. आपली धनु झाडाखाली उभी. आता झाड आहे ना मस्त पैकी होणार हिरवे हिरवे गार. हे पण हे पण. ए काय करतो भाऊ, काय तोड बुड तर भाऊ, नुकसान काय करत तू?
अरे जुळेल नाही.
हा जुळू दे नसू दे, आमचं नसू जुळेल जाळेल.
जुळेल नाही,
तू आहे ना सगळं जुळेल. ते आपली चड्डी तीन अंडरपॅन्ट वाणी चाललंय इकडे, वरती हुडी, किती स्टाईल बनते मित्रांनो खरंच. आ हा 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 हा, गार वातावरण. तर मित्रांनो आला एकदाचा पाऊस, एकदम गार वातावरण झालं, असं थंड थंड हवा येते डायरेक्ट, लय भारी वाटत राहील. त्याच्यात तरुणाला पाहिलं काय करायला तल्ले नाचा, ए तल्ले इकडे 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 नाचा नाचा नाचा, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, नाच पाऊस आला, नाच पाऊस आला, नाचा नाचा पाऊस आला, नाच नाच नाच, जोर जोराने जोराने जोराने. काय आलं, काय आलं, पाऊस आला. इथं पाहिलं किती पब्लिक आहे, बरे दादे आहे, त्याच्या देव आहे, ज्ञान आहे, तल्ले आहे. त्याच्यानंतर मी आणि पाऊस आहे हा पूर्ण एकदम भारी दिसतोय मित्रांनो. डोकं पण काय खतरी दिसतोय यार याच्यात वाईड अँगल. तल्ल्या नाच नाच, डान्स कर डान्स कर, नाचा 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 नाचा, पाऊस आला, नाचा पाऊस आला, नाचा. <laughs> पळाले एवढे जेवढे पाऊस आला द्वारे. वाव, पहिल्या पावसाचा आनंद मित्रांनो, पहिल्या पावसाचा आनंद. आणि यांनी पाहिलं घर लावून घेतले, पहिल्या पावसाच्या आनंदामध्ये घर लावून घेतले. इथून पुढे नाही मजा येणार, लय भारी वाटत. अरे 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 कमून लावून घेतलं, तिला बाहेर यायचं होतं रे. चल बाबा चल चल, तिला लावून घेतली, ती रडायला लागली. तिला पावसात जायचं त्याच्यामुळे रडत आहे का? अरे बघ पाऊस आला किती, बघ वल्ल व्हायला लागले बघ. हो वल्ल व्हायला लागला आहे ना. उठा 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 उठा, हे वल्ल पाणी आलं, पाणी आलं बाबा, उठ उठ.
आण जा, आण नाही आला बाई एकदा पाऊस मित्रांनो. एकदा जर चालू झाला तर पूर्ण पाणी पाणी करून टाकले पाऊस. पण आता भारी वाटत गार गार वातावरण मध्ये. अरे यार आपली दोन तिकडे राहिले, मजा घेऊन राहिले पाऊस. मरू दे दोन निघ पप्पा राहिले बाहेरच. मित्रांनो लय म्हणजे लय खत्री पाऊस आहे यार. हे बाना येवा येवा काय कसा पाऊस पडतोय खतरनाक.
पाऊस बघायला बाब्या.
ते
अरे याच्यात कसं काय पाणी येतंय?
तिकडे नाही येणार ते पाणी.
एवढ्या वेळाने
ह्याच्यातून पाणी बा ना कसं पडत मित्रांनो.
अरे यार ते भिजलं ते.
इकडून येते पाणी,
अरे लय आलं लय आलं. थांब हॅलो.
आता नाही येणार, जाईन ते. एवढा काही नाही झाला, थोडा थोडा झाला, बट वातावरण थंड झालं. म्हणजे आता इथून पुढे परता झाला ना पाऊस. वर्षातला पहिला पाऊस. पाऊस चालू झाल्यानंतर लय भारी राहते. Vlog लय भारी भारी होत्या, सगळ्याच गोष्टी लय भारी भारी होत्या. सगळीकडे नुसतं हिरवं हिरवं गार वातावरण राहतं. परत वाढला यार मित्रांनो, पा आहे का आता लय यायला लागला.
आपले फुल सिमेंटची
तुला तुला म्हणलं होतं मी ते रोड टिकणार नाही, तो बनवेल रोड तो जाणार हो.
हा खरंच.
हे पोर अजून येतच, पाऊस तेवढा चालू आहे त्याच्यामुळे काय जाय ना मग तुला जायचं जाय. इकडून अशी जाय आणि इथून इथं ये, म्हणजे मी इथूनच काढतो, मी नाही भिजणार.
तिकडे चला बाहेर.
गार वाजत बघू गेला आता चल.
मस्त आज झोपीन, आज मस्त भारी झोपीन, गार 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 गार.
वार वावदन सुटले आहे का झाड कसे आला तर.
हे बघ आता गार आलाय.
ए वार ना मित्रांनो.
अरे गार आहे.
ए हांडा चालला माझा. ए हांडा गेला, अरे हांडा गेला, हांडा गेला इकडे कुठे गेला? तेव्हा तिकडे गेला तेव्हा तो. हा भाई हा भाई
काठीला अडकला, काठीला अडकला अडचण.
हांडे भांडे एक तर भेटेल नाही, हांडे भांडे नीट ठेवायचे ना, वाहून चालले हांडे भांडे, वाहून नाही वाऱ्याने उडून चालले. हा पाच हांडे म्हणजे लय झाले. वाऱ्याने डेंजर सुटले यार मित्रांनो, लय म्हणजे लय. असे झाडं नुसते असे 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 करते. मित्रांनो तुम्हाला एक पाहिजे का वाऱ्याने कसं होते पाहिलं, पत्र्यावरचं पाणी जे पडत आहे का पुन्हा मागं जाते पुन्हा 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 वाऱ्याने वरती जाते पाणी. पाहिलं गळगुळीचे दिवस चालू झाले आता. इकडे गळायला लागले अरे घरामध्ये सगळे उकातून पाणी येते का भीती भीतीनं भीती भीतीनं भीती भीतीनं खाली इकडे साचलंय पाणी. बाकी छान पैकी आणि वारं सुटले आता, पण वातावरण अजून आहे तसंच आहे. एकदम मस्त वातावरण झालंय यार, एकदम गार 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 गार. आपले दोन्ही बाण मित्र डायरेक्ट दोन्ही निघली पूर्णच्या पूर्ण डायरेक्ट. ओ ते पत्रा पाय, पत्रा पाय उडून जातं काय मित्रांनो. पाणी पाहिलं का आमच्या घरापाशी कुठे किती काही साचले, इथं साचले, त्याच्यानंतर इकडे साचले, सारं पाणी पाणी साचू राहिले राव. जायला जाईन म्हणा ते, तिथून काढून द्यावं लागेल इकडे असं सरळ इकडून.
आपण पाणी काढून खाली.
हा तिथून खालून द्यावं लागेल ना.
पाईपला वरती गेला.
हे खाली फिरवतो पाईप. नाही नाही तसं नाही, वरती कर बरं, कर बरं. हा निघलं निघलं निघलं. नाचा नाचा, तिला किती आनंद झालाय.
तिला मग आनंद झालाय राव. परी नाच, परी नाच, पावसाला नाच नाच नाच, जोर जोर नाच नाच, जोर जोर नाच, पावसाला नाच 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 जोर. मित्रांनो, कोणाला असो अगर नसो आनंद, बट हिला एवढा आनंद झाला, इतका आरमाप आनंद झाला. डायरेक्ट पाण्या कशी फिरू राहिली आहे का, डायरेक्ट इकडे तिकडे फिरते. त्याच्या कुठे कुठून चढली, तिला लय आनंद झाला. बाकी कोणाला हो अगर नाही हो, पावसाचा पहिल्या पावसाचा आनंद सगळ्यांना झाला मित्रांनो. तुम्ही पण बघितला, हा हा, खरंच खूप भारी वाटलं. सगळे सगळे आनंदी, पण सगळे सगळे खेळू राहिले मस्त. तुम्ही पण खेळत असून पहिल्या पावसाचा आनंद घेत असून आम्ही पण घेऊ राहिले, तुम्ही पण घ्या. मित्रांनो, आपण या टाकीतून पाणी घेतलं होतं, ते तिकडली नळी खाली पडून राहिली, सगळं पाणी गेलं खाली सारे सारे. टाकी रिकामी झाली, फुल पूर्ण रिकामी झाली डायरेक्ट. मी वरती आलोय, वरतून पाहिलं कसं वातावरण दिसतंय एकदम खतरनाक. बघायचं का तुम्हाला? ए तल्ले, काय चाललंय तुला? धुणं, तू धुणं धुती का? मदत करते का मम्मीला? मदत? हा, मम्मी धुती म्हणून तू धुती. हा, मम्मी धुवू राहिले ना, तू धु मग. धुवा, साबण लाव साबण. हा, 3:45 वाजले आणि आता जेवायचा टाइम झाला. कारण विषय असा आहे का दुपारी जेवायचं ध्यानातच नाही, पाऊस आला ना, ते पावसाच्या आनंदामध्ये जेवायचं ध्यानात नाही राहिले यार, कोणच्याच नाही राहिले, परीच्या नाही, माझ्या नाही, पिल्लूच्या नाही. ते पिल्लू तिकडे उभं राहिले. मित्रांनो, ते पाण्या किती भारी दिसते, ब्लॅक शर्ट, ब्लॅक पॅन्ट, त्याच्यानंतर ब्लॅक बाल, ब्लॅक टेडी तिचा.
आणि ती छोटी होती दवा घेतला आणि उन्हाळा लागला, हिवाळ्यात घेतलं आणि उन्हाळा लागला, आता परत पाऊस पडला म्हणून घातलं.
हा, परत घातले तिला. आता तर जेवण करू. जेवायला काय भात आहे, त्याच्यानंतर चटणी आहे आणि चपाती आहे.
चपाती.
जेवण झाले मस्त पैकी मित्रांनो, पोट भरून जेवले. आता मोबाईलला चार्जिंग झाली थोडीशी, म्हटलं चला ब्लॉग कंटिन्यू करावा. मित्रांनो, हे पाहिलं कुत्रं बा बरं काय गाडीला कसं करत
पुढे धाव आहे, पुढे धाव इकडलं. पण चालू करा,
चालू कर ना काय काय
बंद चालू कर बेटा. तो चालूच कर रे, बंद कर की. उतरायची होती का चार्जिंग?
उतरले.
नाही चालली.
अरे देवा मित्रांनो, चालत ना.
इकडे झाली बंद.
आम्ही आलो खेळायला, ते जरा बाबा ते कुत्रं लय भारी घाबरत होती गेला, ती त्याच्या गेलं का ते पळत तिकडे. 8 वाजून 9 मिनिटं झाले आणि जेवायची तयारी झाली. आता पिल्लू जेवली, पप्पा जेवले, मी, परी आणि मम्मी राहिले जेवायची. आहा, अंड खायला तुला खायचं का? मग खा. गमन नाही, गमन गमन. बाजरीची भाकर, अंड, मस्तपैकी मस्तपैकी जेवण वगैरे झाले आणि आता झोपायची तयारी झाली. त्याच्यानंतर मला एडिटिंग वगैरे करायची आहे. आज आहे ना मित्रांनो 4 तारीख आहे आणि आपल्याला 4 दिवस झाले आपण कंटिन्यू ब्लॉग करतोय, म्हणजे त्याच्या आधीपासून करतोय, बट चॅलेंज घेतल्यापासून आपण 4 दिवस झाले. तर आहे ना तुम्ही सपोर्ट पण करताय, बट विषय असा आहे की मित्रांनो तुम्ही ना म्हणजे ब्लॉग जे पडताय का ते बघते नाही तुम्ही, व्ह्यूज आपले कमी, म्हणजे ब्लॉग आपले कंटिन्यू येतच आहे, बट तुम्ही ना त्याला व्ह्यूज नाही राहिले, तुम्ही त्याला बघते नाही, त्याला वॉच नाही करते. तर प्लीज मित्रांनो व्हिडिओ बघा पूर्ण, कसे वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर चला आता आपला ब्लॉग आता इथंच एंड करू. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
नाचा नाचा, डान्स कर, डान्स कर बाबा. पाऊस आला, पाऊस आला, डान्स कर, डान्स कर, डान्स कर, नाच नाच नाचा नाचा नाच नाच, जोर जोराने, बरोबर. काय आलं, काय आलं, काय आलं, काय आलं? पाऊस आला का?